नमस्कार. सारंग ऐश्वर्यावरती खूपच चिडलेला असतो, कारण भर चौकात जानकीने आणि ऋषिकेशने मिळून सारंग समोर ऐश्वर्याचा खरा चेहरा आणलेला असतो. त्यामुळे सारंग खूपच भडकलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. तो घराघरात तावा तावात येतो तेव्हा सुमित्रा सारंगला विचारते, सारंग अरे काय झालं, एवढा का चिडतोयस बाळा, मला सांगशील तरी का तू? तेव्हा सारंग बोलतो, आई हरलो मी हरलो. आजपर्यंत ज्या भावाला देव मानलं त्या भावावरती अविश्वास दाखवला. कोणामुळे? फक्त ऐश्वर्यामुळे. त्याला जबाबदार कोण? तर फक्त ऐश्वर्या. असं नाही ना म्हणून चालणार आई, कारण ऐश्वर्याने कितीही डोक्यात भरण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा आपल्या देवावरचा विश्वास आपण उडून द्यायचा नसतो आणि त्याच्यात मात्र मी कमी पडलो. आई, दादाला कसं तोंड दाखवू, दादा खरंच मला माफ करेल? तेव्हा सुमित्रा बोलते, सारंग अरे बाळा काय झालंय, तू आज पहिल्यांदा एवढा हतबल आहेस. अरे बाळा मला माहिती आहे तू खूपच हळवा आहेस, पण असं काय झालंय की तू एवढा हललायस? तेव्हा मात्र सारंग बोलतो, आई अगं ऐश्वर्याने ऐश्वर्याने आपल्या ऑफिसवरती गुंड पाठवले आणि त्यांना नासधूस करायला लावली, पण ऐश्वर्याने मात्र तेव्हा ऋषिकेश दादाचं नाव घ्यायला सांगितलं. मला खरंच खूप वाईट वाटलं. आज जे काही झालं त्याला जबाबदार फक्त ऐश्वर्या आहे, पण जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांनी भर चौकात गावकऱ्यांसमोर शेतकऱ्यांसमोर ऐश्वर्याचा अपमान करत तिचा खरा चेहरा माझ्या समोर आणला. आई मी काय करू, मला खरंच कळत नाही, मला समजतच नाही की काय करावं ते. ऐश्वर्याला माफ करावं की ऐश्वर्याला या घरातून कायमचं हकलून द्यावं? तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, कमाल आहे सारंग तुझी. अरे ज्याची चूक नव्हती त्याला हाताला धरून घराबाहेर काढलंस, पण ज्याची चूक आहे त्या तुझ्या बायकोला तुला हाताबाहेर काढता येत नाही. मला खरंच कमाल वाटते सारंग. अरे जरा तरी लाज बाळग, त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा तुझ्या तुझ्या समोर आलाय. अरे जरा तरी मर्दासारखा वाग ना आणि त्या ऐश्वर्याला धक्के मारून या घराबाहेर काढ. तेव्हा मात्र सारंग वरती तावा तावा जातो, ऐश्वर्याचा बोजा बिस्तर आवरतो आणि घराबाहेर फेकतो. घरातून आत येणाऱ्या ऐश्वर्याला मोठ्याने ओरडतो, ऐश्वर्या थांबा, आतमध्ये यायची अजिबात गरज नाही. तेव्हा सारंगला ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय सारंग, मला मान्य आहे तुम्ही माझ्यावरती चिडलाय, रागवलाय, पण प्लीज समजून समजून तरी घ्या ना. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही ऐश्वर्या, मला तुमचं काही ऐकायचं नाही. परत तुम्ही तुमच्या बोलण्याच्या जाळ्यात मला अडकवाल आणि मग मी तुमच्या बोलण्याच्या जाळ्यात फसेल. नाही ऐश्वर्या, पाया पडतो मी तुमच्या, पण प्लीज तुम्ही या घरातून चालतं पडा, कारण रणदिव्यांच्या घरची सून व्हायची तुमची लायकी नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, सारंग स्वतःला समजतोस कोण? अरे स्वतःची लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र सारंग बोलतो, माझी काय लायकी आहे हे तुम्ही मला सांगायची गरज नाही. तुमच्या जाळ्यात येऊन तुमच्या जाळ्यात फसून मी मात्र माझ्या आयुष्याची वाट लावून घेतली. ऐश्वर्या, तुमच्यासारख्या बाईला या घरात ठेवणं म्हणजे रोजच्या दिवशी नवीन नवीन संकटांना सामोरं जाण्यासारखं आहे. ऐश्वर्या, मला तुमच्यासारख्या बाईवरती अजिबात विश्वास ठेवायचा नाही, आत्ताच्या आता चालतं पडा. तेव्हा मात्र लगेच सौमित्र बोलतो, कसं असतं ना ऐश्वर्या, एक म्हण आहे, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही. तुझं पण तसाच आहे, पण तुला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुला अक्कल येत नाही. तू मात्र नेहमीच त्याच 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 गोष्टी करत असतेस, म्हणून तर तुझं असं होतं ना, इकडे आड तिकडे वीर, चारी बाजूनी तुझी कोंडी झाली आहे. अगं तुला समजतंय का? तू आता जरी सारंगला समजवण्याचा प्रयत्न केलास तरी सारंग तुझ्या शब्दाला मान देणार नाही. आता राहिला प्रश्न आईचा, तर आईला तर कळून चुकलंय की तू कशी वागतेस ती, कारण तू त्या लहानशा ओवीशी वाईट वागल्यापासून आईच्या तर मनातूनच उतरलेस म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. आणि राहिला प्रश्न आमच्या आजीचा, तर आजीच्या बोलण्याला या घरात अजिबात मान नाही हे मी स्पष्ट तोंडाने सांगतो. तेव्हा मात्र आजी सौमित्राकडे बघते, तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, काय आहे ना आजी, तुला खऱ्याची जाण नाही. अगं त्या जानकी वहिनी सारख्या हिऱ्याला तू या घराबाहेर काढण्यासाठी या ऐश्वर्याला मदत केलीस. तेव्हा मात्र आजी बोलते, ए सौमित्र, नातू आहेस म्हणून काहीही तुझं ऐकून घेणार नाही. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, बस झालं आजी, अगं मी नातू असलो ना तरी एक वकील आहे आणि वकिलापासून आणि डॉक्टरपासून कोणतीच गोष्ट लपवायची नसते आणि त्यांच्यापासून कोणतीच गोष्ट लपत नाही. ही गोष्ट तू ध्यानात ठेव, तुझं चुकलंय. तेव्हा मात्र चांगलाच धक्का आजीला बसलेला असतो आणि आजीच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या इमोशनल ब्लॅकमेल करण्यासाठी लगेच सौ-, सुमित्राला म्हणते, आई अहो बघा ना, अहो काय म्हणतील लोक, रणदिव्यांच्या घरात सुनाच टिकत नाहीत. अहो रणदिव्यांच्या घरातून आधीच मोठ्या सुनेला घराबाहेर काढलंय आणि आता जर का तुम्ही मला घराबाहेर काढलीत तर लोक तर तुमच्या तोंडात शेण घालतील. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, त्याची काळजी तू नको करूस, माझ्या तोंडात लोक शेण घालतील की काय घालतील याची काळजी तुला करायची गरज नाही. तुझ्यासारख्या घाणीला या घरात ठेवण्यापेक्षा मी तुला घराबाहेर काढून लोकांच्या प्रश्नांना सामोरं जाण्यासाठी तयार आहे. प्लीज तू निघू शकतेस, तुझा थोबाड सुद्धा मला बघायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याचा चांगलाच पारा उतरलेला असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुमच्यासारख्या बाईशी मी लग्न केलं, तुमच्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला, कारण तुमचं ऑलरेडी लग्न सौमित्र दादासाठी मोडलेलं आणि सौमित्र दादांनी तुम्हाला फसवलं असं तुमच्या मनात कुठेतरी होतं, म्हणून मी प्रत्येक वेळेला तुमचं मन जपत आलो. का तर ऐश्वर्याला असं वाटायला नको की सौमित्र दादाजवळ हिचं लग्न मोडलंय म्हणून सारंग सुद्धा मला मान देत नाही. पण असं नाही, मी तुम्हाला मान दिला, मी तुमच्या बाजूने उभं राहिलो, पण तुम्ही काय केलं, तुम्ही फक्त माझा वापर केलात, तुम्हाला जसा पाहिजे तसा तुमचा जेव्हा वापर करून झाला तेव्हा तुम्ही मला अगदी तांदळातल्या खड्यासारखं बाहेर फेकून टाकलं. ऐश्वर्या, मला सगळं समजतं, पण त्या तांदळातल्या खड्यासारखं बाहेर तुम्ही नाही तर मी फेकतोय तुम्हाला आज. त्यामुळे तुम्ही इथनं चालतं पडायचं आणि तुमचं थोबाड मला दाखवायचं सुद्धा नाही. आणि हो ऐश्वर्या, मला तुमच्याशी नातंच ठेवायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही खरंच विचार करा, तुझ्यासारख्या बावळटला एवढी स्मार्ट शिकलेली मुलगी भेटली आहे, यातच तुझं नशीब समज. तेव्हा सौमित्र बोलतो, आमच्या सारंगला तुझ्यासारखी स्मार्ट बायको नको, तर त्याला समजून घेणारी, त्याच्या हाताला हात धरून पुढे चालणारी बायको पाहिजे. तुझ्यासारखी ओव्हर स्मार्ट बायको आम्हाला काही कामाची नाही ऐश्वर्या, त्यापेक्षा तुला आम्ही या घरातून हाकलून टाकतो. तू आताच्या आता तुझा बोजा बिस्तरा तर फेकलेलाच आहे, तो उचल, हवं तर आहे ना मी थांब. हे राजू ये लवकर आणि हा बोजा बिस्तरा तिच्या गाडीत दे टाकून. तेव्हा मात्र तिथे राजू आलेला असतो आणि तो बोजा बिस्तरा घेतो आणि गाडीत नेऊन टाकतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, मी सगळ्यांना सगळ्यांना एकेकाला सोडणार नाही, सगळ्यांची वाट लावणार, हे रणदिवे कुटुंब मी उद्ध्वस्त करणार. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अगं हे रणदिवे कुटुंब उद्ध्वस्त करणं एवढी साधी सुधी गोष्ट नाही आणि तुला या जन्मात काय पुढच्या सात जन्मात सुद्धा जमणार नाही, त्यामुळे निघ बाई तू. आणि ऐश्वर्या तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला सारंग खूपच रडायला लागतो. त्यावेळेला सुमित्रा सारंगला बोलते, अरे सारंग रडतोयस काय, मगाचपासून एवढा धीटपणे बोलत होतास आणि आता रडायला लागलास. सारंग मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही, तू रडायचं नाहीच म्हणजे नाही. सारंग तू जर का रडलास तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, नाही मी रडणार नाही. आणि कोणासाठी रडू, मी त्या ऐश्वर्यासाठी नाही रडत, मी माझ्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाला ओळखायला चुकलो यासाठी रडतोय. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, अरे तू त्या देव माणसांना एवढंच ओळखलंस, अरे देव माणसं आहेत ती, एवढ्या सहजासहजी एवढ्या सहजासहजी कोणता राग धरून ठेवत नाहीत, अरे सहजासहजी तुला अगदी माफ करून टाकतील. आणि ऋषिकेश दादाचा उजवा हात आहेस तू. अरे ऋषिकेश दादा कितीही चिडला, कितीही रागवला, कितीही तुला मारलं तरी तेवढीच तुझ्यावरती माया करतो. अरे तुला साधा ताप आला हे जर का त्याला आता कळलं तर तो असेल तिथना ताबडतोब निघून तुझ्या जवळ येईल सारंग, याची खात्री आहे ना तुला? तेव्हा सारंग बोलतो, हो आहे मला खात्री, पण आता मात्र मला ऋषिकेश दादाची माफी मागायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सारंग, सुमित्रा आणि सौमित्राने जो ऐश्वर्याच्या बाबतीत प्लॅन केला तो अगदी योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.